नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रागिनीला ॲडमिट केलेलं असतं, तेव्हा मात्र इन्स्पेक्टर गायकवाड तिथे येतात आणि ते सांगू लागतात, काळजीच करू नका, मी बरोबर खरा कोण गुन्हेगार आहे ते शोधून काढतो. तेव्हा मात्र इकडे भूमी म्हणत असते, हो खरा गुन्हेगार कोण आहे हे कळलंच पाहिजे. आणि त्यानंतर आकाशही म्हणतो, हो कळलंच पाहिजे, कारण नक्की त्या नोटा कशा काय जाळल्या गेल्या, स्फोट कसा झाला, या सगळ्या गोष्टींचा काहीतरी संशय आहे. आणि तेव्हा भूमी म्हणते, हो मला तर हे सगळंच संशयास्पद वाटत आहे, त्यामुळे याचा खरा गुन्हेगार कोण आहे हे कळलंच पाहिजे. तेव्हा गायकवाड म्हणतो की तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सगळा शोध घेईल. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रागिनी फोनवर बोलत असते की तू बाहेर गेट जवळ येऊन मला भेट, आणि हे मात्र मानसी ऐकते आणि मानसी मात्र भूमी आणि आकाशला जाऊन सांगते. त्यानंतर मात्र रागिनी पुढे समोरच्या व्यक्तीला म्हणत असते, मी माझ्या मुलाचा सुद्धा खून केला अभिजितचा, तर तू काय चीज आहे, तू जर माझं टेंडर पास केलं नाही ना तर मी तुझं तुला संपवायला कमी करणार नाही. आणि हे मात्र भूमी आणि आकाश ऐकतात. त्यानंतर मात्र आकाश म्हणतो, आत्या तुझी खरी जागा तुरुंगातच आहे, माझी चूकच झाली तुला इथे आणून आणि तुला मात्र आता तुरुंगातच जायला हवं, तुझ्यावर विश्वास ठेवून मी खूपच मोठी चूक केली आहे, असं मात्र आता आकाश रागिनीला सांगत असतो. आणि रागिनी मात्र आता प्रचंड घाबरलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.